ची व्याप्ती फक्त nagpur जिल्ह्यातच नाही पण संपूर्ण महाराष्ट्रात आहे अशी सुद्धा माहिती येत आहे. पण nagpur जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं बोगस कागदपत्र तयार करून अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या, नियुक्ती त्यांच्या जुन्या तारखेमध्ये नियुक्त्या करण्यात आल्या. एका एका शिक्षकाकडनं असं कळतं की 30-30 40-40 लाख रुपये या बोगस भरतीचे घेतले. त्याचबरोबर ज्या पूर्वीच्या तारखेमध्ये नियुक्त्या केल्या होत्या त्याचे अरियर सुद्धा 20-20 25-25 लाख रुपये या सर्वांनी वाटून घेतले. अशा पद्धतीनं एका शिक्षकाच्या मागे अंदाजे 60 ते 70 लाखाचा हा घोटाळा आहे. आणि आतापर्यंत जी आकडेवारी nagpur जिल्ह्यामध्ये आली आहे 1058 शिक्षकांची ही बोगस भरती झाली अशा पद्धतीची माहिती पुढे आलेली आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस प्रमाणपत्र, अनेक शिक्षकांना माहित नाही की मी कोणत्या शाळेमध्ये माझी नियुक्ती आहे. अनेक शिक्षकांना हे माहित नाही की माझी शाळा कोणती आहे. त्याला शाळा सुद्धा ज्या शाळेमध्ये त्याची नियुक्ती झाली आहे त्या शाळेमध्ये त्याचा पगार निघतो आहे, ती शाळा कोणती आहे तेही शिक्षकाला माहित नाही. अनेक मयत मुख्याध्यापकाच्या मयत एज्युकेशन ऑफिसरच्या माध्यमातून त्याच्या खोट्या सह्या करून बोगस नियुक्त्या करण्यात आल्या. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक शाळेचे संस्थापक आणि मोठ्या प्रमाणात शिक्षण खात्यातील अधिकारी याचा याच्यामध्ये हात दिसतोय. मधल्या काळामध्ये काही लोकांना जवळजवळ एक डेप्युटी डायरेक्टर आणि 6 कर्मचाऱ्यांना अटक सुद्धा झाली, पण इतक्या पुरतं राहून हे थांबणार नाही. हे फार मोठं प्रकरण आहे. हजारो कोटीचा या बोगस शिक्षक भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे. त्याच्यामुळे याची संपूर्ण चौकशी निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून एक कमिटी तयार करून निवृत्त न्यायाधीश त्याचे प्रमुख राहतील. शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं तो आहे सायबर क्राईमचा एखादा वरिष्ठ IPS अधिकारी, अशा 3-4 लोकांची कमिटी निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली केली पाहिजे. त्याच्याशिवाय हा किती मोठा घोटाळा आहे पुढे येणार नाही आणि ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आता फक्त 6-7 लोकांना अटक करून चालणार नाही, पण हा फार मोठा घोटाळा, मी सांगितलं व्यापमपेक्षा सुद्धा हा घोटाळा आहे आणि याची व्याप्ती फक्त आज जरी nagpur जिल्ह्यात दिसली असली तरी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचे प्रकार झाल्याचे आढळून आलेले आहे. त्याच्यामुळे याची चौकशी राज्य शासनाने निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली लावावी अशी सुद्धा मागणी त्या निमित्तानं मी करतो.